हुमणी अळी कशा पद्धतीने आपल्या पिकाला नुकसान करते आणि कोणत्या काळात हे जास्त नुकसान करते आणि शेणखत जर टाकलं तर हुमणी अळी येते का, हा आपला आजचा प्रश्न आहे. ऊस ऊसासारख्या पिकाला, सोयाबीनसारख्या पिकाला, कापसासारख्या पिकाला, अशा पिकांना हे जास्त नुकसान करते आणि किती नुकसान करू शकते, तर हे जवळपास सत्तर टक्क्यापर्यंत तुमचं पीक डॅमेज करू शकते. तर हे राहते कुठं समजायच्या आधी आपल्याला पहिले तर जीवनचक्र समजणं गरजेचं आहे. तर जीवनचक्र कसं आहे, तर भोंगा कथ्या कलरचा भोंगा असतो, तो भोंगा अंडे घालतो जमिनीमध्ये किंवा कुजलेल्या शेणखतामध्ये आणि त्या अंड्यातून अळी बाहेर पडते. अळी मग तुमच्या पिकाला नुकसान करते, कारण आपण जे शेणखत उन्हाळ्यामध्ये भरून ठेवतो जमिनीत द्यायसाठी, ते शेणखत आपण पावसाळा पाऊस पडता पडण्याच्या आधी आधी आपण ते जमिनीमध्ये देत घालत असतो. तर मग यावेळेस जे भुंगे आहे, आता हे भुंगे कुठं राहतात, तर हे राहतात तुमच्या बांधावर, जिथं हे अशा पद्धतीचे कडुनिंबाचे झाड आहे किंवा मग बोर आहे किंवा मग सुबाबुळीचे झाडं असतील, ह्या बाबळीच्या झाडावरती, ह्या झाडांवरती हे भुंगे राहत असतात आणि मग तिथूनच ते फील्डवर जातात, म्हणजे तुमच्या मुख्य पिकात ते जमिनीत अंडे घालतात किंवा तुम्ही शेणखत नेऊन ठेवलेलं असतं शेतामध्ये, त्यात ते अंडे घालतात आणि मग ज्यावेळेस तुम्ही ते शेणखत जमिनीला टाकता त्यावेळेस ते तुमच्या पिकाच्या मुळा पूर्ण कुरतडून खातात. तर अशा पद्धतीने हे तुमच्या पिकाचं नुकसान करतात. आपल्याला याच्या उपाययोजना काय केल्या पाहिजे आणि कशा करायच्या? अर्धवट कुजलेल्या शेणखतामध्ये हे अंडे टाक, जसं मी सांगितलं की निंबाच्या झाडावर राहते, बाबुळीवर राहते किंवा बोरीच्या झाडावर राहते, तर संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान ह्या झाडाच्या फांद्या हलवून घ्या किंवा छोटं झाड असेल तर झाड हलवून घ्या, ते भोंगे खाली पडता पडणार आणि मग ते पडलेले भोंगे वेचून घ्या आणि पाण्यामध्ये एखाद्या घमेल्यामध्ये किंवा टोपल्यामध्ये टाकून त्याला मारून टाका. दुसरी उपाययोजना अशी की तुमच्या शेतात जर लाईटची व्यवस्था असेल तर त्या झाडाखाली म्हणजे बांधाच्या जवळपास दोन फूट उंचीवरती लाईट लावा, त्याच्याखाली घमेलं ठेवा, टोपलं ठेवा आणि संध्याकाळच्या वेळेला लाईट सुरू करा. त्या लाईटच्या प्रकाशावरती आकर्षित होतात आणि त्यामध्ये पडून ते मरून जातात. तिसरी उपाययोजना म्हणजे याच्या पुढे जाऊन जर समजा आपल्याला भोंगे जमा करून मारणं झाले नाही किंवा लाईट लावणं झालं नाही, तर मग अशा वेळेस तुमच्या पिकावर त्याचे लक्षणं दिसणं सुरू होतात, म्हणजे पीक कोमेजल्यासारखं दिसतं, सुकून जातं आणि मरून जातं. अशा पद्धतीची लक्षणं ज्यावेळेस दिसतात तर त्यावेळेस त्या जमिनीमध्ये तुम्हाला मेटारायझियमची ड्रिंचिंग करायची आहे. आणि ड्रिंचिंग करते वेळेस दोन गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे ढगाळ वातावरण असणं गरजेचं आहे, दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीत ओल असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा वेळेस जर त्याची उपाययोजना कराल शंभर टक्के बेस्ट रिझल्ट तुम्हाला मिळतात. याच्या आधीसुद्धा मी या विषयावर व्हिडिओ बनवलेले आहे. त्यानंतर जर तुम्हाला मेटारायझियम कुठे मिळालं नाही, म्हणजे कृषी केंद्रातलं तर मेटारायझियम घेऊच नाही, एखादं कृषी विज्ञान केंद्र किंवा एखादी कंपनी जर तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथूनच ते घेतलं पाहिजे आणि त्याचा वापर केला पाहिजे. त्यानंतर तुम्ही व्हर्टिसिलियम लिकॅनीचा वापर करू शकता किंवा याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टी करायच्या नसतील जैविकमध्ये तर केमिकलमध्ये तुम्हाला क्लोरोपायरिफॉस पन्नास पर्सेंटवालं तीस ते पन्नास मिली पंधरा लिटर पाण्यात मिसळून पंपाचं नोझल ढिल्लं करून किंवा डायरेक्ट नोझल काढून झाडाच्या बुडाजवळ त्याची ड्रिंचिंग करायची, म्हणजे आवळणी आळवणी करायची आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही कराल तर शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला त्याचे मिळतात. आणि मंडळी, अशा जर टेक्निकल बाबी आवडत असतील माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.